बेळगाव किंवा सीमावासीय मराठी भाषिकांच्या मागे आम्ही काल होतो, आज आहोत आणि उद्याही राहू. या राज्यात कुठलंही सरकार असलं तरी सीमावासियांच्या बाजूनच त्या ठिकाणी मराठी भाषिकांच्या बाजूनं उभे राहिलोय. देवेंद्र फडणवीस सरकारसुद्धा मराठी भाषिकांच्या मागे ठामपणे उभा आहे. समन्वयातनं त्या ठिकाणी योग्य तो मार्ग काढून दिलासा देण्याचाच त्यांचा प्रयत्न या ठिकाणी निश्चितच राहील, यावर माझा विश्वास आहे. खरं म्हणजे कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे. माझा काँग्रेसला त्या ठिकाणी सवाल आहे, आता नेमकी महाराष्ट्रातल्या काँग्रेसवासियांनी सीमा प्रश्नासंदर्भात काय भूमिका आहे हे महाराष्ट्रातील जनतेसमोर मांडावं, नाहीतर तुमचं सीमावासियांचं प्रेम हे केवळ पुतना मावशीचं आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होईल.
शिवसेना आणि राहुल नार्वेकर यांच्या.
मी या ठिकाणी संसदीय कामकाज रस घेण्याची त्यांची मानसिकताच नाही. सरकारी कामकाजात ते रसच घेत नाहीत. मुख्यमंत्री असताना जे उद्धव ठाकरे मंत्रालयात येऊ शकले नाहीत, विधिमंडळामध्ये परिषदेत असताना परिषदेत उपस्थित राहिले नाहीत, सहभाग घेऊ शकत नाहीत, ते त्या ठिकाणी आज विधिमंडळात वेगळी भूमिका कशी असेल? त्यांचा त्या ठिकाणी विधिमंडळाच्या कामकाजावर विश्वास नाही. खरं म्हणजे लोकांनी विधिमंडळात बसण्यासाठी पाठवले, बहिष्कार पाठवण्यासाठी पाठवलेलं नाही. परंतु मीडियाच्या माध्यमातून चर्चेत राहायचं आणि आपली नौटंकी करायची यासाठी त्यांचा खटाटोप आहे. परंतु जनतेनं विधानसभेत दाखवून दिलंय, अशा नौटंकींना जनता साथ देत नाही. त्यांनी आत्मपरीक्षण करून कामाला लागावं अशा प्रकारची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.